नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. पिंपरी चिंचवड घरकुल चिखली येथील विश्वशांती बुद्ध विहारात भगवान बुद्ध मूर्तीची स्थापना. देहू रोड पुणे येथे दिनांक 25 डिसेंबर 1954 साली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते भगवान बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. दिनांक 25 डिसेंबर रोजी 70वा वर्धापन दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. देहू रोड येथील ऐतिहासिक धम्मभूमी अशी ओळख देहू रोड बुद्ध विहाराची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोळे उघडे असलेले तथागत बुद्ध अपेक्षित होते. रंगून येथे अशीच डोळे उघडे असलेली भगवान बुद्धांची मूर्ती बाबासाहेबांना मिळाली. त्याच मूर्तीची देहू रोडच्या विहारात स्थापना करण्यात आली आहे. या निमित्ताने पिंपरी चिंचवड घरकुल चिखली पुणे येथील विश्वशांती बुद्ध विहार येथे धम्मांकुर महाविहार पाषाण संस्थापक अध्यक्ष भंते भदंत संघबोधी यांच्या हस्ते दिनांक 25 डिसेंबर रोजी बुद्ध मूर्तीची स्थापना करण्यात आली. यावेळी भंते भदंत संघबोधी यांनी विश्वशांती बुद्ध विहारात बुद्धवंदना, त्रिशरण, पंचशील व प्रवचन दिले. यावेळी राजाभाऊ उबाळे, विकासराजे केदारी, सुधीर गुजर, प्रमोद कांबळे, राज गायकवाड, भिवा साबळे, संजय तळकेरी, भारत चंदनशिवे, जनार्दन भगत, रामरतन मोरे, शाबुद्ध वाघमारे, रोहित मिसाळ, रुपेश मिसाळ, पप्पू गायकवाड, शरद फडतरे, आर्यन गायकवाड, आदर्श चंदनशिवे, सार्थक नलवाड, रोहन कसबे, युवराज कांबळे, शकुंतला आठवले, सुरेखा गुजर, महानंदा शिवशरण, वनिता चंदनशिवे, दीक्षा आठवले, विमल चंदनशिवे, पौर्णिमा कांबळे, प्रियांका गायकवाड, श्रेया शेटे, अनुष्का गायकवाड, नीता साळवे, संबोधी साळवे, अनहिषा महिरे, वैशाली महिरे, दिलावर साळवे, आम्रपाली चंदनशिवे, समीक्षा सोनवणे. RAYAT SANWAAD news चॅनलचे प्रतिनिधी पत्रकार अशोक शिवशरण आदींसह बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमोद कांबळे यांच्या वतीने खीरदान करण्यात आले. RAYAT SANWAADसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
आपल्याला भिक्खू संघाला असं पंचशीलाची याचना करायची आहे. सर्वांनी माझ्या पाठी बोलायचं आहे. अजिबात काळजी करू नका, माझ्या पाठी बोला. सर्वांनी बोला. Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi, tatiyampi, okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ.